राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यातील लाखो महिलांना दरमहा आर्थिक आधार देणारी ही योजना सुरू झाल्यापासून महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी मोठा आधार ठरली आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींची तुर्तास ई केवायसी मधून सुटका झाली आहे. पुढील हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर वळता केला जाईल. शेतकरी नाराज झाल्यानंतर आता निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणी नाराज होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी पुढील हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर वर्ग करणार आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यात मदत येणार म्हणून मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले होते, पण एकतीस हजार कोटी रुपये अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. त्यांची दिवाळी अंधारमय झाली आहे. यामुळे शेतकरी वर्ग कमालीचा नाराज झाला आहे. अशीच भीती आता लाडक्या बहिणींना सतावत आहे, पण त्यांना आनंदही होत आहे, कारण ई केवायसी मधून त्यांची सुटका झाली आहे. ऑक्टोबरचा हप्ता पुढील आठवड्यात मिळणार आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयाचा थेट आर्थिक लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच लाभार्थ्याच्या खात्यात जमा होणार असून त्यासाठी राज्य सरकारकडून तब्बल चारशे दहा कोटी रुपयाची मोठी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार असल्याने महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलणार आहे.
झोपले होते काय? मध्ये मस्तीमध्ये धुंदीमध्ये होते त्यावेळेस सगळ्यांना लाडक्या बहीण लाडकी बहीण त्यावेळेस वाटत होतं. सरसकट देताना त्यावेळेस निकष का नाही लावले? निवडणुकीच्या तोंडावर खात्यात पैसे करायची एवढी घाई का होती? याच्यामध्ये हे सगळं जे काही काढून यांच्या खिशात पैसे नाहीत, त्यामुळे पळवाटा काढून काहीतरी त्या योजनेला बदनाम करून हळूहळू हे जिल्हा परिषद संपली की गुंडाळायचं आणि निवडणुका संपवायच्या, आपल्या लाडकी बहीण योजना संपवायची, असं त्यामागचं षडयंत्र आहे. म्हणून या योजनेच्याच मागे सत्ताधारीच लागले.
आर एस एस वर बंदी घालण्याची जोरदार मागणी. छत्रपती संभाजीनगरात आंबेडकरवादी कृती समितीचे जोरदार निदर्शने व तीव्र आंदोलन शहराच्या मधोमध असलेले क्रांती चौक येथे करण्यात आले होते. आंबेडकरवादी कृती समितीने आर एस एस वर बंदी घालावी याकरता जोरदार निदर्शने करण्यात आली. मोठ्या घोषणाही यावेळी देण्यात आल्या. कृती समितीचे म्हणणे आहे की संविधान विरोधी कृत्य करणाऱ्या संघटनावर तात्काळ बंदी आणायला पाहिजे.
मोर्चाची परवानगी येऊ का न येऊ, मोर्चा तर निघणार आहे. ती संघटना जरा लिगल आहे का लोकांना सांगावं. त्यांना मी मनुवादाचे कपटी असं म्हणून बघतो.
आर एस एस विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज औरंगाबाद आजचं छत्रपती संभाजीनगर शहर जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील आर एस एसच्या कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली असताना हजारोच्या संख्येने नागरिक यात सहभागी झाले आणि मोर्चा यशस्वी झाला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर, राज्य समिती सदस्य अमित घुईगळ आणि राज्य समिती सदस्या शमीभा पाटील यांनी थेट उपायुक्त डी सी पी यांच्याकडे भारतीय संविधान, तिरंगा ध्वज आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टची प्रत सुपूर्द केली. आर एस एस वर बंदी घालण्याचा विचार करणारे मूर्ख आणि राष्ट्रद्रोही, मंत्री बावनकुळे भडकले. देशातील कोट्यावधी शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. सरकार दिवाळीच्या आधी दोन हजार रुपयाचा हप्ता जारी करेल अशी आशा शेतकऱ्यांना होती, पण या दिवाळीमध्ये खात्यामध्ये काहीच रक्कम जमा झाली नाही. याबाबत सरकारकडून अद्याप काही सांगण्यात पण आलेले नाही. दरम्यान आता असे दिसून येते की सरकार दिवाळीत पीएम किसानचे पैसे जमा करणार नाही, तर पुढील हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हस्तांतरित होण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. काही रिपोर्टनुसार केंद्र सरकारकडून नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात एकवीसवा हप्ता जारी जारी केला जाऊ शकतो. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदानाच्या काही दिवस आधी याबाबत घोषणा होऊ शकते असे मानले जात आहे. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी सहा आणि अकरा नोव्हेंबर असे दोन टप्प्यात मतदान होणार आहे, तर निकाल चौदा नोव्हेंबर रोजी जाहीर होईल. दरम्यान बिहारमध्ये आचारसंहिता लागू असल्याने निवडणूक काळात सरकार पीएम किसानचा हप्ता जारी करेल की नाही याबाबत प्रश्नचिन्ह केले जात आहेत. दरम्यान तज्ज्ञांच्या मते निवडणूक आचारसंहितेच्या काळात सरकार कोणतीही नवीन योजना जाहीर करू शकत नाही, पण पूर्वी मंजूर केलेल्या योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जाऊ शकतात. शेतकऱ्यांना नुसते आश्वासन देऊन पोट भरत नाही, तर दिवाळीनंतर मोठे आंदोलन उभे करावे लागेल. जरांगे पाटील पुन्हा रस्त्यावर उतरणार. बाधित क्षेत्र तीन हेक्टर मानून मदत, राज्य सरकारचा निर्णय, पूरग्रस्त शेतकऱ्यांना होणार लाभ. वाढीव क्षेत्रासाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटीची तरतूद. नाफेडच्या कांद्यामुळे शेतकऱ्यांचा वांदा, भारतीय बाजार कोसळले, उत्पादक अडचणीत, आठ दिवस कांदा पडून राहणार. सोयाबीनला सहा हजार भाव कधी, काँग्रेसचा सरकारला सवाल. सोन्याचे भाव गगनाला, सोयाबीनला केवळ चार हजार रुपये भाव. शेतकऱ्याची दिवाळी नैराश्याच्या सावटात, योग्य दराच्या प्रतीक्षेत हतबल. शासनाने हमीभाव केंद्रासाठी बाजार समित्यांकडून प्रस्ताव मागवले. शेतकऱ्यांसाठी आता सोयाबीन हमीभावापेक्षा कमी म्हणजे दीड ते दोन हजार रुपयांनी कमी दरात खाजगी बाजारात विक्री करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने सर्व बाजार समित्यांकडून हमीभाव केंद्रे सुरू करण्यासाठी प्रस्ताव मागविले आहेत. शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट, शासन निर्णयावर प्रश्नचिन्ह, अतिवृष्टी मदतीपासून अनेक शेतकरी वंचित.
पीएमचा एकवीस वा हप्ता सणासुदीत मिळणार का? लाभार्थी शेतकऱ्यांचा सवाल. खर्चासह रब्बीच्या तयारीत मिळेल दिलासा. ई केवायसी करणे अनिवार्य. निवडणुकीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार प्रत्येकाला, एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, नुकसान भरपाईची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत. सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाखाचा अतिरिक्त निधी. बीड तालुक्यात चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्याच्या खात्यावर सुमारे पासष्ट कोटीची मदत जमा होण्यास सुरुवात. घाम गाळणाऱ्याच्या हातात आता दिलासा, प्रशासनाच्या अथक प्रयत्नांना यश. जून महिन्यात जमीन खरडली, मदतीची आशा मात्र मावळली. नाशिक विभाग वगळता सर्व विभागासाठी चौतीस कोटीची मदत. जळगाव जिल्हा राहिला उपेक्षित. जिल्हाधिकाऱ्यांच्या दारात शेतकऱ्याचे अर्धनग्न आंदोलन, चटणी भाकरी खाऊन नोंदविला निषेध. पंचवीसहून अधिक जण ताब्यात, आंदोलक पोलिसांमध्ये किरकोळ झटापट. कृषी अधिकाऱ्याची बदली झाली तरी नंबर तोच राहणार. आता शेतकऱ्याची चिंता मिटली, महावितरणचा सिम कार्ड पॅटर्न. ऐन हंगामात रासायनिक खतांची दरवाढ, शेतकऱ्यापुढे नवीन संकट, आर्थिक नियोजन कोलमडले. कांदा उत्पादकाच्या डोळ्यात पाणी, दरात घसरण. महाराष्ट्रात मोठी आवक, स्थानिक उत्पादनात घट. कांदा उत्पादक शेतकरी दुहेरी अडचणीत सापडलेले आहेत. पावसामुळे कांदा कुजला असून दरात झाली मोठी घसरण. सेलू बाजार समितीत पाडव्याला कापसाला सरासरी मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये दर. परभणी जिल्ह्यामधील सेलू कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत यंदाच्या हंगामातील कापूस खरेदी दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी सुरू झाली आणि मुहूर्ताला प्रति क्विंटल सात हजार एकशे तीस तर हजार दोनशे रुपये तर सरासरी सात हजार एकशे पन्नास रुपये दर मिळाला आहे. पाडव्याच्या मुहूर्तावर सौद्यात गुळाला चार हजार पाचशे रुपये दर. कोल्हापूर येथील बाजार समितीत पाडव्याच्या मुहूर्ताला सौद्यात गुळाला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला.